अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे आज बलिदान दिन छत्रपती संभाजी राजे व सर्व महामानवांच्या कार्यासमोर मी नतमस्तक होतो त्यांच्या त्यागासमोर नतमस्तक होतो अध्यक्ष महोदय फायनान्स मिनिस्टर साहेबांचं भाषण ऐकत असताना त्यांच्या भाषणामध्ये अमृत काळाबद्दल अनेक वेळा बोलण्यात आलं अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की आजची परिस्थिती बघता पुढच्या पंचवीस वर्षानंतर आपल्याला आपला महाराष्ट्र कसा पाहिजे यानंतर याबद्दलची चर्चा नक्कीच त्या ठिकाणी व्हावी पण तुम्ही योजना आजच्या बजेटमध्ये बोलत असताना जो दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न दाखवत असताल आणि आज आपण काहीच करणार नसेल तर कसं चालेल कारण का त्यांच्या भाषणामध्ये आज महाराष्ट्राला आपण कशी दिशा देणार आहोत याचा उल्लेख कमी दिसला आणि दोन हजार सत्तेचाळीस साठी आपण कुठल्या कुठल्या योजना आणणार आहोत याच्याबद्दलची चर्चा जास्त वाटली आणि ती चर्चा करत असताना ते आपण कसं अचीव्ह करणार आहोत त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत कशा पद्धतीने निधी देणार आहोत याबद्दलची चर्चा दुर्दैवाने नव्हती त्यामुळे वर्तमानाचा अंधार लपवण्यासाठी भविष्याची सोनेरी स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून या बजेटमध्ये झाला असं आपलं म्हणावं हो लागेल अध्यक्ष महोदय या बजेटकडे महाराष्ट्रातले सामान्य लोक लक्ष देऊन होते शेतकरी युवा महिला असंघटित कामगार छोटे उद्योग नवीन एमआयडीसी बाबतची कुठले धोरणं त्या ठिकाणी येत आहेत का विद्यार्थी हे सर्वच लोक या बजेटकडे अपेक्षा ठेवून होते पण अध्यक्ष महोदय जेव्हा बजेट सादर करण्यात आलं जशी नैराश्या या विधिमंडळामध्ये या अधिवेशनामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदाराची झाली काही लोक बोलून दाखवतात दा, काही बोलू शकत नाहीत तशीच कुठेतरी भावना या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व सामान्य लोकांचे अध्यक्ष मोदय झाली इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही सर्वजण प्रचारामध्ये होतो इलेक्शन चालू असताना आम्ही भाषण करत होतो आज जे सत्तेत आहेत त्यांचे सर्व नेते त्या ठिकाणी भाषण करत होते सर्वांचे जाहीरनामे आपण बघितलेले आहेत आणि त्या जाहीरनाम्यामध्ये जर उल्लेख आपण बघितला तर आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही काय करणार असं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न सर्व पक्ष तिथं करत होते आज जे लोक सत्तेत आहेत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ लाडक्या बहिणी साठी जी योजना आम्ही आणली ज्याच्यामध्ये आता पंधराशे रुपये देतो आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं आमच्या बेरोजगार युवांसाठी बेरोजगार भत्ता चालू करू तिथं आमचे जे शेत शेतकरी आहेत शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आम्ही आणू असं भाषणामध्ये अनेक वेळा अनेक मोठे नेते तिथं बोलून गेले अध्यक्ष महोदय ज्या योजना इलेक्शनच्या काळामध्ये सरकारकडनं आणल्या होत्या घाई गडबडीने आणल्या होत्या लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत तर अध्यक्ष महोदय कागद कमी पडले तरी सुद्धा मध्ये काही महिलांना त्या ठिकाणी पैसे दिले गेले का कारण का पुढे इलेक्शन होत पण ठीक आहे पैसे आले योजना आणल्या लोकांपर्यंत त्या त्या काळामध्ये पोचल्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या आणि मग अध्यक्ष महोदय अपेक्षा वाढल्यानंतर त्या योजनेकडे आणि सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर असं कुठेतरी म्हणावं लागेल की लोकांना असं वाटलं की बरंच काय येत्या काळामध्ये जर सरकार हेच सरकार परत आलं तर आपल्याला मिळतील अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय सामान्य लोकांची तिथं होती त्यामुळे लोकांनी निवडून दिलं अभिनंदन करतो मोठ्या संख्येने सर्व आमदार तिथे निवडून आले पण आजची परिस्थिती शेतकऱ्याची नाही तर वर्षभर आपण शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय अतिशय हालाक्याची परिस्थिती आहे फक्त सोयाबीनचा अध्यक्ष महोदय इथं मी उदाहरण देतो सत्तेत असणारे अनेक मोठे नेते शेतकऱ्याला सांगत होते सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतो आमचं सरकार आलं तर ठीक आहे सहा मध्ये कसा तरी आपला खर्च निघेल असं शेतकऱ्याला वाटलं सोयाबीन शेतकऱ्यांनी निवडून दिलं मतदान केलं कपाशीच्या शेतकऱ्यांनी दिलं तुरीच्या दिलं कांद्याच्या दिलं सगळ्यांनी त्या ठिकाणी निवडून दिलं पण अध्यक्ष महोदय फक्त वर्षभरात जर आपण बघितलं तर सहा हजार अपेक्षा ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये कष्टाने पिकवलेलं सोयाबीन हे किती रुपयाला विकावं लागलं तर अडुतीसशे रुपयाला अध्यक्ष महोदय आणि सरकार कितीला विकत घेते तर अठ्ठेचाळीसशेला आणि आज भाषणामध्ये बोलत असताना अनेक लोक म्हणतायत की सोयाबीन विकत घेतलं अध्यक्ष मोदय हो पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादन होतं त्यातलं अकरा लाख टन तुम्ही घेतलं ते सुद्धा अठ्ठा अठ्ठेचाळीसशे रुपये तिथं घेतलं आणि बाकी शेतकरीला अडुतीसशे विकायला लागलं सहा हजार आणि अडुतीसच्या फरक बघितला तर अध्यक्ष मोदय हो बारा हजार कोटीचं नुकसान एका वर्षामध्ये फक्त सोयाबीन या पिकामध्ये अध्यक्ष मोदय झालं तसंच कांद्याच्या बाबतीत पाच हजार हो कोटीचं कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष मोदय तिथं नऊ हजार कोटीचं नुकसान झालं आता जेव्हा नुकसान अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं होतं तेव्हा पैसा कुठून आणणार कोणाकडनं मागणार त्याचे नातेवाईक बैठक ते, ते सुद्धा शेतकरी त्यांच्याकडे पैसा नाही बँका पैसा देत नाही मग असं नुकसान झालं तर त्याची अपेक्षा असते की सरकारकडनं कुठेतरी मदत होईल भावांतर योजना जेव्हा सांगितली गेली शेतकऱ्याला वाचलं वा चांगली योजना आपल्या पैसे मिळतील पण अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये भावांतर योजनेबद्दल कुठेही काही बोललं गेलं नाही पक्षांतर बद्दल अनेक वेळा बोललं गेलं पण भावांतर योजना जी तुम्ही बोलला होता त्याच्यासाठी जर पंचवीस हजार कोटी तुम्ही दिले असते जो जो शेतकरी ज्या ज्या पिकामध्ये अडचणी तिथं जर मदत केली असती तर अध्यक्ष मोदय हो मी तुम्हाला सांगतो शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी झाला असता आणि आज शेतकरी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला मदत करा आम्हाला कर्जमाफी द्या आणि कर्जमाफी हा शब्द तिथे असणाऱ्या नेत्यांनी त्या काळामध्ये दिला होता आणि मग आज तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता असताना केंद्रात तुमचं राज्य असताना सत्ता असताना राज्यात तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला जर देता येत नसेल तर अध्यक्ष हो याला आपण काय म्हणणार सामान्य लोक म्हणतात आम्हाला फसवलं अध्यक्ष हो महोदय म्हणून मी म्हणतो विनंती करतो की अजितदादा जेव्हा उत्तर देतील भावांतर योजनेबद्दल त्यांना बोलावं लागेल कर्जमाफीमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलावं लागेल तसंच शेतकरी सन्मान निधीमध्ये तुम्हीच ती योजना आणली चांगली गोष्ट आहे काही दिवसांपूर्वी ऑनलाईन आपले मुख्यमंत्री साहेब होते तिथे पंतप्रधान साहेब होते त्याच्यावर काहीतरी चर्चा चालली होती बिहारमध्ये तो कार्यक्रम होता आणि या बाजूला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री ते पद अतिशय महत्वाचे त्यांनी दिलेला शब्द हा पूर्णच करावा लागतो कारण तो महाराष्ट्र शब्द असतो त्या वर त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा तीन हजार रुपये तिथं शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ देणार आहोत अध्यक्ष मोदय पण बजेटमध्ये याच्याबद्दलची चर्चा कुठंच तिथं दिसली नाही म्हणून जेव्हा उत्तर फायनान्स मिनिस्टर साहेब तिथे देतील तेव्हा नक्कीच त्या ते बाबतीतली चर्चा करावी कारण का मंत्री महोदयांकडे बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय प्रत्येक मंत्री रोज कुठलं तरी नवीन जॅकेट घालतात पण आमच्या शेतकऱ्याचा फाटका सादरा बघायला कोणाला वेळ नाही अध्यक्ष महोदय त्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला काय पाहिजे हे जाणून घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे लाडक्या बहिणींबद्दल बोललो अपेक्षा अध्यक्ष महोदय कारण का उत्पादनाला जर भाव नसेल नोकऱ्या नसतील हातात पैसा नसेल खर्च जर घराचा वाढला असेल शेताचा खर्च वाढला छोटा मोठा व्यवसाय करतो त्याचा खर्च वाढला असेल तर लोकांकडे अध्यक्ष मोदय या महाराष्ट्रामधल्या ऐंशी ते नव्वद टक्के लोकांकडे पैसा नाही म्हणून पंधराशे रुपये जेव्हा लाडक्या बहिणीला मिळाले त्यात ती आनंदी झाली पण दुर्दैव असं की पंधरा रुपयामध्ये सुद्धा ती आनंदी होती कारण अध्यक्ष मोदय बाकी कुठंच काय मिळेना आणि त्यात तिची अपेक्षा की एकवीसशे रुपये तिथं मिळावेत तुम्ही तिथं जाहीरनाम्यामध्ये बोलला होता भाषणामध्ये बोलला होता मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बोलला होता अजितदादांना विनंती करतो आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने हा गुलाबी शर्ट घालून मी विनंती करतो की आमच्या लाडक्या बहिणींना ला तिथं एकवीसशे रुपये महिन्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं पाहिजे युवकांनी अध्यक्ष महोदय काय चूक केली प्रचाराला युवकांचा वापर झाला प्रचारासाठी बिचारांना पळवलं तुम्ही सांगितलं होतं वर्षाला आम्ही पंचवीस लाख नोकऱ्या तिथे देऊ पण आता कुठेतरी भाषणामध्ये बोलत असताना म्हणलं की पाच वर्षात पन्नास लाख नोकऱ्या देऊ म्हणजे वर्षाला दहा लाख म्हणजे परत तुम्ही युवांना तिथं फसवलं त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय जी स्पर्धा परीक्षा युवक होते जे तुमच्याबरोबर राहिले या सरकार बरोबर तिथं राहिले त्यांना सांगण्यात आलं दो की दोन लाख आम्ही भरती तिथं करू अध्यक्ष महोदय दे त्यांच्या अपेक्षा वाढल्या मी विनंती करतो सामान्य लोकांना सर्व्हिसेस द्यायच्या असेल सेवा द्यायची असेल तर आपल्याला भरती ही करावी लागेल आणि भरती करायची असेल तर कंबाईन एक्झाम असू द्या राज्य सेवा असू द्या त्याच्या जागा वाढ करा आणि एकदाची दोन लाखाची भरती तिथं करून टाका कुणी काय बोलणार नाही आणि हा वैषय कायमचा तिथं संपेल आणि जे अभ्यास करतात एकदा दोन लाखाची भरती तिथं झाली तर कदाचित सेकंड ऑप्शन बघण्याचा प्रयत्न नाही तर विचार करण्याचा प्रयत्न आमच्या अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी शेतकरी करतील तिथं युवा करतील अध्यक्ष महोदय आजचा युवा ड्रग्जमध्ये अडकलेला आहे आज ड्रग्ज ठिकठिकाणी त्या ठिकाणी अध्यक्ष थीक, महोदय मिळतात आणि याच्यासाठी सरकारकडनं कुठेही काही केलं जात नाही अहो गरीबाची पोर आहेत कोण याच्यावर कंट्रोल करणार एखाद्या श्रीमंताचा माजी मंत्र्याचा मुलगा थोडासा नाराज होतो काय नाराज झाल्यानंतर सदतीस लाख चाळीस लाखाचं चा तिथे जेट घेतो काय प्रायव्हेट प्लेन घेतो काय नाराजी कुठं व्यक्त करायला जाणार होते महाशय बँकॉकला आणि तिथं मंत्र्यांनी एक फोन केला दिल्लीला आणि एक केला मुंबईला ते अख्खं विमान जे हवेत होतं ते पोचलं सुद्धा नाही डायरेक्ट कुठं आलं तर ते येऊन बसलं पुण्याला हे मोठ्या नेत्यांच्या बाबतीत अध्यक्ष होतंय पण हे सामान्य लोकांनी काय करायचं ज्यांच्यावर अन्याय होतो ज्यांना कुठे संधी दिली जात नाही त्यांची अशी आजची अध्यक्ष महोदय परिस्थिती नाही अध्यक्ष महोदय बोलत असताना एफडीआय बद्दल सगळेच बोलले आम्ही सुद्धा बोलतो महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही बोललो की कोरोनाचा काळ असताना सुद्धा गेल्या तीन वर्षामध्ये जेवढा एफडीआय नाही आणला तो आम्ही आमच्या काळामध्ये आणला पण अध्यक्ष महोदय एफडीआय मध्ये अडचण काय होते एफडीआय काय हे समजणं सामान्य लोकांना फार अडचणीचं ठरतं अध्यक्ष महोदय एफडीआय महाराष्ट्रात येतो कारण महाराष्ट्रामध्ये बहुतांश मोठ्या कंपनीचे ऑफिसेस आहेत बजाजचं ऑफिस आहे एल एन टी च ऑफिस आहे सगळेच ऑफिसेस आहेत पण अध्यक्ष महोदय एफडीआय येतो समजा हजार कोटीचा आणि समजा उदाहरण द्यायचं झालं तर अल्ट्राटेक सिमेंटचं ऑफिस आहे आपल्या मुंबईमध्ये म्हणजे तिथं जर एफडीआय हजार कोटीचा मध्ये अध्यक्ष मोदय आला पण तो पैसा हजार कोटी काय महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट केला जात नाही अध्यक्ष मोदय हो तो कुठं जातो तर तो, तो रायपूरला गेला बजाज हिंदुस्थान लिमिटेड लिमिटेडचा ऑफिस इथं पलीकडे नरिवन पॉईंटला आहे त्याच्यात जो एफडीआय आला अध्यक्ष मोदय हो कुठं गेला तो उत्तर प्रदेशमध्ये गेला तर मला असं वाटतं की आम्ही सुद्धा आणि त्यांनी सुद्धा एफडीआय बद्दल बोललं नाही पाहिजे अध्यक्ष मोदय यादी दाखवतो या सगळ्या कंपनीचे ऑफिसेस आपल्या मुंबईमध्ये पुण्या पुण्यामध्ये अध्यक्ष महोदय बोलू द्या तीन मिनिटात संपवतो हे सगळ्यांची ऑफिसेस मुंबईमध्ये दे पण हे जर आपण तिथं आयएम बघितला म्हणजे प्लांट कुठं टाकणार आहात त्याची यादी बघितलं तर गुजरात बिहार सिलवासा चेन्नई तमिळनाडू अशी काही नावं अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये येतात त्यामुळे एफडीआय हे काय खरं पिक्चर आपलं दाखवत नाही खऱ्याच गोष्टी दाखवत नाहीत आपल्याला आयएम म्हणजे तुम्ही फॅक्टरी कुठं टाकणार आहात ते कुठेतरी सांगा असं अध्यक्ष मोदय बोललो बाहेर अनेक वेळा आम्ही काय म्हणतो गुजरातची तुलना करतो अध्यक्ष मोदय करणार ना गुजरातची तुलना आपला जो महाराष्ट्र आहे तो नेहमी नेहमी फर्स्ट येणारं राज्य होतं अध्यक्ष मोदय पण एकदा फर्स्ट येणारं राज्य अनेक वर्षांपासून जे जेव्हा दोन नंबरला जातं तेव्हा थोडेस थो टेन्शन येतं आपल्याला तीन नंबरला जातं तर टेन्शन वाढत जातं अध्यक्ष मोदय कारण का जर इन्व्हेस्टमेंट सगळी दुसऱ्या राज्यामध्ये समजा गुजरात आणि इतर राज्यामध्ये जात असेल तर इथला युवा जो आता दहावी ते बारावी ते नाही तर कॉलेजमध्ये त्याला नोकरी कोण देणार असा प्रश्न अध्यक्ष महोदय आम्हाला सगळ्यांना पडतो त्यामुळे मी तुम्हाला विनंती एवढंच करतो की गुजरातच्या विरोधात आम्ही नाही गुजरातीच्या विरोधात नाही आम्ही मराठी माणसं आहोत महाराष्ट्राच्या बाजूने सगळ्याच गव्हर्नमेंटनी तिथं अध्यक्ष महोदय काम केलं पाहिजे तुलना केली दोन हजार चौदा पर्यंत चौदा नंतर पर्यंत सगळ्याच बाबतीत एक एक नंबर होतो असंही आसे असेल की केंद्रात आपले नेते होते राज्यात आपले नेते होते आणि तिथं थोडीशी मदत होत होती आणि नंतरच्या काळामध्ये केंद्रात कदाचित आपले नेते कमी असतील राज्यात सत्ता ही एका पक्षाची एका विचाराची बीजेपीची असली तरी मराठी माणसांची होती पण कुठून तरी केंद्राकडनं आपला सपोर्ट कमी मिळतोय हो असं अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी आपल्याला बोलावं लागेल आणि त्या बाबतीत जर आपण प्रधानमंत्री साहेबांची सल्लागार समिती आहे त्याचा रिपोर्ट बघितला त्या रिपोर्टपणे अध्यक्ष मोदी हो झालं रिपोर्ट मध्ये स्पष्टपणे कुठेतरी सांगितलं महाराष्ट्र मागे हो चालला अध्यक्ष हो मोदय याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदय हो सीएम साहेब बोलत असताना सांगितलं की जी नंबर प्लेट गुजराती कंपनी जी आहे गुजरातमध्ये एकशे साठ रुपये लावते आपल्याकडे पाचशे पन्नास रुपये लावते अध्यक्ष महोदय त्याचा पुरावा द्या अध्यक्ष महोदय या नंबर प्लेटचा पुरावा इथं आहे त्यामुळे मी फक्त त्यांना विनंती करतो की फायनान्स मिनिस्टरली भाषणामध्ये सांगावं की गुजरातला जो रेट नंबर प्लेटला लागतो तोच अध्यक्ष महोदय आम्हाला लागावा शेवटचा अध्यक्ष हो महोदय महत्वाचा विषय पुन्हा श्लोक देवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे आणि या जयंती निमित्त आम्हा सगळ्यांना असं वाटतं या विधिमंडळामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदारला महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की ही जयंती धिमाख्यात मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मोदय साजरी केली पाहिजे चोंडी हे त्यांचं मूळ गाव तिथं त्यांचा जन्म झाला पवित्र ठिकाण अध्यक्ष मोदय तिथं सुद्धा पन्नास ते साठ कोटीची इन्व्हेस्टमेंट व्हावी प्रस्ताव अध्यक्ष मोदय आम्ही तिथे दिलेला आहे पण दुर्दैव असं की मंत्री महोदयाच्या भाषणामध्ये जयंतीबद्दल काय तुम्ही करणार आहात याच्याबद्दल अध्यक्ष महोदय कुठेही काही सांगितलं गेलं नाही त्या बाबतीत थोडंसं सा सांगण्यात यावं अध्यक्ष महोदय त्याच्याच बरोबर जाता जाता फक्त एक विनंती इथं करतो अध्यक्ष महोदय की माझ्या मतदारसंघासाठी पाण्यासाठी बऱ्याच योजना आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत नदी जोड प्रकल्पाच्या बाबतीत जे पाणी समुद्राकडे वाहून जातं आणि वाया जातं ते वळवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा एक सर्वे झालेला त्यासाठी बऱ्यापैकी पाठपुरावा आम्ही केलेला आहे एका लेवलला तो आलेला आहे त्यामुळे आपण निधी देत असताना या योजनेचा सुद्धा समाविष्ट त्याच्यामध्ये करावा डिंबे मानिक जो बोगदा अध्यक्ष महोदय झाले त्याला मंजुरी आहे तोही बोगदा त्या ठिकाणी करण्यात यावा तिथल्या लोकांवर अन्याय होऊ नये पण आमच्या लोकांना पाणी मिळावं सीना नदीवरचे जे कोल्हापुरी बंधार आहेत मंजुरी आहे सर्व्हे झालेला निधी फक्त पडायचा आहे आणि आमच्या आवटेवाडीचा त्या ठिकाणी जो बंधार आहे जो प्रलंबित आहे त्याच्याकडे सुद्धा अध्यक्ष महोदय कुठे लक्ष देण्याची जरूरत आहे आणि स्मारकाच्या बाबतीत जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगतो की आपले जे स्मारक आता आपण बांधत आहोत ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा लक्ष द्यावेत नवीन स्मारक येत असेल तर स्वागतच केलं पाहिजे पण मालवणला जी घटना घडली ती परत घडू नये याची दक्षता एक घ्यावी त्याच्याच बरोबर अध्यक्ष मोदय हे हो बजेटमध्ये जे नवीन महामंडळ जाहीर झालेत अध्यक्ष महोदय गेल्या वेळेस निधी दिला पण खरचला गेला नाही तसंच मी माझं एवढंच म्हणणं आहे की पुनर्श्लोक देवी होळकरांच्या नावाला जी योजना धनगर समाजाच्या मुलामुलींसाठी आहे त्यासाठी निधी एकवीस कोटी दिला पण तो खरचला नाही म्हणजे सगळे सगळी फक्त तिथं नावासाठी आहेत खर्च केला जात नाही सारथी बार्टी महाज्योती याच्यासाठी तुझा निधी देण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय माझं एवढंच म्हणणे निधी द्या तो खर्च करा पण शेवटच्या घटकापर्यंत निधी कसा जाईल यासाठी अध्यक्ष महोदय या, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून उत्तराच्या माध्यमातून इथं सांगण्यात यावं अशी विनंती अध्यक्ष महोदय इथं करतो बरेच विषय बरेच मुद्दे पण वेळ कमी असल्यामुळे आणि बरेच लोकांना बोलायचा असल्यामुळे मी इथं बोलत नाही पण तुम्ही बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो